ठरलं, हे पाच जण होणार आमदार. विधान परिषदेच्या पाच रिक्त जागांसाठी सत्तावीस मार्चला निवडणूक पार पडणार आहे. त्यापैकी तीन जागा भाजपच्या वाट्याला आल्या आहेत, तर प्रत्येकी एक जागा ही शिवसेना आणि अजित पवार गटाला मिळाली आहे. त्यासाठी राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून उमेदवाराचे नाव जाहीर करण्यात आलेले आहे. राष्ट्रवादीकडून संजय घोडके यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. त्यामुळे आता एकाच घरात पती पत्नी आमदार पाहायला मिळणार आहेत. अजित पवार यांचे निकटवर्तीय अमरावतीचे राष्ट्रवादीचे नेते संजय खोडके यांना विधान परिषदेची उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. त्यांच्या पत्नी सुलभा खोडके या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या आमदार आहेत. त्यामुळे आता हे पती पत्नी वेगवेगळ्या पक्षातून आमदार पाहायला मिळतील. भाजपकडून तीन नावांची घोषणा करण्यात आलेली आहे. भाजपकडून संदीप जोशी, दादाराव केचे, संजय केनेकर यांना उमेदवारी देण्यात आली आहे. तर शिवसेना शिंदे गटाकडून माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Lokasha TV news channel.